मित्रांनो, Sulabhbharti Marathi इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील जो अकरावा पाठ आहे इंधनबचत, या प्रस्तुत पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं, त्याचबरोबर अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. याच्यामध्ये मित्रांनो पहिला प्रश्न आहे की एका वाक्यात उत्तरे लिहा. तर हा संवाद कुठे झाला? बघा, तर हा संवाद हा स्वयंपाकघरात झाला. संवादामध्ये किती पात्र आहेत? पात्र म्हणजे बघा किती कॅरेक्टर आहेत. त्या संवादामध्ये दोन पात्र आहेत, एक दिनू आणि त्याची मैत्रीण. तर दिनूला कशाचे महत्त्व पटले? तर दिनूला है ना इंधन बचतीचे महत्त्व पटले. पुढे बघा, खालील चित्र पहा आणि त्याखालील वाक्य वाचा आणि इंधन बचतीचे आणखी मार्ग सांगा. बघा या ठिकाणी है ना एक स्टोव दिलेला आहे, त्याच्यावरती पातेलं ठेवलेलं आहे. दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला एक व्यक्ती मोटरसायकल चालवताना दिसते आणि दुसरी मुलगी सायकल चालवताना दिसते. तर या ठिकाणी बघा, पाणी तापवताना पातेल्यावर झाकण ठेवा. बघा म्हणजे लवकर पाणी वा तापतं, गरम होतं आणि आपल्या इंधनाची बचत देखील होते. दुसऱ्या चित्रामधून आपल्याला संदेश भेटतोय की प्रवास करताना म्हणजे ज्या ठिकाणी आपण शक्य त्या ठिकाणी पायी किंवा सायकलवरती प्रवास केला गेला पाहिजे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा उपयोग केला गेला पाहिजे. बघा त्या ठिकाणी बघा बसने रेल्वेने प्रवास करा, है ना. कारने एकटंच असं प्रवास करण्यापेक्षा किंवा मोटरसायकलने प्रवासपेक्षा जर ज्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आहेत यांचा प्रवास आपण केला गेला पाहिजे आणि सौर ऊर्जेचा वापर करा. बघा या ठिकाणी इंधन बचतीचे मार्ग कोणते आहेत? बघा इंधन बचतीचा पहिला मार्ग आहे पाणी तापवण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर करा किंवा बायोगॅस इंधन म्हणून वापर करा. अन्न प्रेशर कुकरमध्ये शिजवा. जवळपास जायचं असल्यास किंवा घाई नसल्यास कुठल्याही वाहनाने न जाता चालत जा. भाजी शिजवताना भांड्यावर झाकण ठेवा. बाहेर जाताना व रात्री झोपताना गॅसच्या सिलेंडरचे बटन बंद करा. पुढे बघा आता खालील साधनं ओळखा आणि ही साधनं वापरण्यासाठी कोणतं इंधन लागतं, यापैकी कोणतं इन साधन वापरल्यामुळे सर्वात जास्त इंधन बचत होते हे या ठिकाणी आपण घरी आपल्या वडीलधाऱ्या मंडळींची चर्चा करायची. चित्र दिलेली आहेत तुम्हाला इथं बघा. दुसरं चित्र आहे, या ठिकाणी चूल आहे, गॅस आहे, बायोगॅस आहे, या ठिकाणी सौर ऊर्जा आहे, शेगडी दिलेली आहे. बघा तर यापैकी सौरपेटी व बायोगॅस संयंत्र वापरल्यास सर्वात जास्त इंधन बचत होते. बघा आता या ठिकाणी हसू आणि वाचू. सनी आईला म्हणतोय, आई वाढदिवसाला मी तुला आरसा देणार आहे. आई म्हणते, अरे सनी पण आपल्याकडे आहे ना आरसा. सनी म्हणतो, अगं आई तो मगाशीच माझ्याकडून फुटला आहे ना. तर मित्रांनो, हा झाला स्वाध्यायातील प्रश्न उत्तर. आता याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं बघा. अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न की इंधन म्हणजे काय है ना. इंधन म्हणजे त्याला जळण म्हणतात किंवा फ्यूल. इंधनाशिवाय चालणारे दुचाकी वाहन कोणते? इंधनाशिवाय चालणारं दुचाकी वाहन आहे ते म्हणजे सायकल. पूर्वी आगगाडी कशावर चालत असे? तर ही कोळशावर चाल चालायची. पूर्वी लोक जेवण कशावर बनवत असत? तर ते बनवायचे चुलीवर. आणि सोलर एनर्जीला मराठीमध्ये काय म्हणतात? तर बघा सौर ऊर्जा असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे बघा, एका वाक्यात उत्तरे द्या. कोणाची आई आजारी होती? तर उत्तर आहे दिनूची आई आजारी होती. दिनू आईसाठी काय बनवत होता? तर दिनू आईसाठी चहा बनवत होता. दिनूच्या वर्गमैत्रिणीचे नाव काय होते? जी दिनूच्या घरी आली होती तिचं नाव होतं फातिमा. पूर्ण वाक्यामध्ये लिहायचं तुम्ही. फातिमाने कशासाठी नकार दिला? तर फातिमाने चहा घेण्यासाठी नकार दिला. म्हणजे ज्यावेळेस दिनूच्या घरी आल्यानंतर दिनू आईसाठी चहा बनवत होता आणि दिनूनं तिला विचारलं की तू चहा घेणार का, तर तिनं चहा घेण्यासाठी नकार दिला. बघा, योग्य गोष्टीसमोर बरोबर टीक अशी खूण करा आणि अयोग्य गोष्टीसमोर म्हणजे चुकीच्या गोष्टीसमोर फुली अशी खूण करा. बघा, झाडं तोडणं चुकीचंच आहे, त्याचबरोबर सायकलवरून प्रवास करणं बरोबर आहे, कारखान्यातील धूर हवेमध्ये सोडणं चूक आहे, त्यामुळे काय होतं, प्रदूषण वाढतं. बायोगॅसचा इंधन म्हणून वापर करणं बरोबर आहे. पाणी तापवण्यासाठी बंबाचा उपयोग करणं, बघा हे बंब पूर्वीच्या काळामध्ये पाणी तापवण्यासाठी यांचा उपयोग करायचे. आणि अन्न शिजवण्यासाठी सौर चूल वापरू नये, चूक आहे, कारण सौर चुलीचा वापर करायलाच पाहिजे. पुढे बघा, खालील चित्र पहा आणि योग्य जोड्या लावा. तर बघा, पहिलं आहे अ गट आणि ब गट. या ठिकाणी बघा, सौर ऊर्जेचा वापर करा, सायकलवरून प्रवास करा, पाणी तापवताना पातेल्यावर झाकण ठेवा, बसने रेल्वेने प्रवास करा. बघा या ठिकाणी सौर ऊर्जेचा वापर कुठं दिलेला आहे, तर क सायकलवरून प्रवास करा. बघा इथं सायकलवरती एक मुलगा चाललेला दिसतोय. पाणी तापवताना पातेल्यावर झाकण ठेवा. बघा या ठिकाणी आणि बस रेल्वेने प्रवास करा, पहिल्या चित्रामध्ये दिसतंय. पुढे बघा, थोडक्यात उत्तर द्या. फातिमाने दिनूला इंधनाची बचत कशी करायला सांगितली? तर बघा, एक कप चहासाठी जर मोठ्या पातेल्याऐवजी लहान पातेलं घेतलं तर पाणी लवकर उकळतं आणि गॅसचीही बचत होते, चहाही लवकर होतो, असं म्हणून फातिमाने दिनूला इंधनाची बचत करायला सांगितलं. यामधलाच पुढचा प्रश्न आहे, तुमची आई घरात इंधनाची बचत कशा प्रकारे ते लिहा. बघा, हा स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या मनाने उत्तर लिहू शकता. उदाहरणासाठी उदाहरणादाखल उत्तर बघा की आई वरण भात करताना प्रेशर कुकरचा वापर करते, भाजी शिजवताना भांड्यावर झाकण ठेवून त्यावर पाणी ठेवते, उगाचच गॅस चालू ठेवत नाही आणि बाहेर जाताना व रात्री झोपताना गॅसच्या सिलेंडरचं बटन बंद करते. तर बघा, आता या पाठावरती आधारित समानार्थी काही शब्द आहेत. आई म्हणजेच माता, दार म्हणजेच दरवाजा, छोटं म्हणजे लहान, पाणी म्हणजेच जल किंवा नीर, इंधन म्हणजे सरपण ज्याला जळण पण म्हणतात, लक्ष म्हणजे ध्यान. आता काही विरुद्धार्थी शब्द आहेत इथं बघा, आजारी निरोगी, उघडं बंद ना, बिगाड दुरुस्ती, छोटा मोठा आणि लक्ष दुर्लक्ष. असेच काही आता बघा वचन बदलावरती आधारित प्रश्न आहेत. स्वयंपाकघर हे एक वचन आहे, अनेक होतं स्वयंपाकघरे. दार एक वचन, दारे अनेक वचन, घर घरे, पातेली आणि पातेलं, पातेली अनेक वचन आहे, पातेलं एक वचन. लिंग बदला बघा, आई वडील, वर्गमैत्रीण वर्गमित्र, मुलगा मुलगी. तर मित्रांनो, आपण आता खाली या ठिकाणी इंधन बचत या पाठाचा थोडक्यात परिचय, म्हणजे या थोडक्यात म्हणजे या पाठामधून आपल्याला काय संदेश दिलेला आहे. तर इंधन बचत या पाठातून दिनूची वर्गमैत्रीण फातिमा त्याला इंज इंधन बचतीचे महत्त्व व इंधनाची बचत कशा प्रकारे करायची ते समजावून सांगत आहे. खाली मित्रांनो काही शब्दार्थ दिलेले आहेत जे तुम्हाला है ना वाचताना काही शब्दांचे अर्थ लक्षात आले नसतील तर या ठिकाणी बघा, इंधन म्हणजे जळण किंवा त्याला फ्यूल म्हणतात. चहा हे एक प्रकारचं पेय आहे. पातेलं म्हणजे लहान आकाराचं भांडं. आजारी म्हणजेच रुग्ण. दार दरवाजा. वर्गमैत्रीण म्हणजेच आपल्या वर्गातील मैत्रीण. घर म्हणजे सदन. उकळणे म्हणजेच कडवणे. समजणे म्हणजेच आकलन है ना, लक्षात येणे समजणे. ओतणे है ना, आपण काय म्हणतो, पातेल्यात पाणी ओता, तशा प्रकारे. स्वयंपाकघर म्हणजे ज्या ठिकाणी आपण स्वयंपाक करतो त्या स्वयंपाकाची खोली म्हणजेच स्वयंपाकघर, ज्याला इंग्लिशमध्ये किचन असं म्हणतात. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी ना व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून कळला कळवा. आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन आली असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.